पैठण क्षेत्रावर आणि आपण प्रत्येकच दिंडीला फडाला भेट देत आहोत, त्याप्रमाणे इथं पण आलो. कुठली आहे काय माहित. दादा, कुठली आहे आपली दिंडी?
निवडुंगा तालुका जाफराबाद जिल्हा जालना.
बरं, किती वर्ष झाल्यापासून, किती वर्ष झाले चालते?
27 वर्ष.
बर, आणि याच ठिकाणी उतरते?
वाळवंटामध्ये.
बरं, कशा वाटल्या आपल्या वाळवंटातल्या सुखसुविधा?
वाळवंटातला परिसर गंगेच्या फडाच्या पाठीमागं घाणीचं साम्राज्य आहे आणि गंगेच्या पाण्याची पाहिजे तशी काळजी प्रशासनाकडून घेतली जात नाही आणि त्या स्वच्छतेच्या अभावी बरेच वारकरी तळ्यावर आंघोळीला जातात, कोणी नळावर आंघोळ करताय. पण नळावर आणि तळ्यावर आंघोळ करणं हे काही तीर्थाला येण्याचं लक्षण ठरत नाही. गंगेच्या स्नानाकरता आणि नाथांच्या दर्शनाकरता वारकरी इथे येतो. या दोन गोष्टीची दखल प्रशासनानं जर घेतली, स्वच्छता आणि शिस्त या दोन गोष्टीचा अभाव या षष्टीमध्ये पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळं या वारीचा सुखकर अशा स्वरूपाचा आनंद घेता येत नाही. नाईलाज म्हणून या ठिकाणी थांबावं लागतं. आता जे फड शेवटी असतात गंगेच्या काठावर, तर फडाच्या पाठीमागं पडलेल्या पत्रवाळ्या, लोकांचा देह विसर्जनाचा कार्यक्रम बाहेर होण्याऐवजी इथंच होतो आणि प्रचंड अशा स्वरूपाची आरोग्याला घातक असणारी गोष्ट शासनाच्या नजरेमध्ये येत नाही. कारण शासनानं या ठिकाणी जर स्वयंसेवक ठेवले स्वच्छतेच्या बाबतीत, इथं कोणी लघवी करणार नाही, संडास करणार नाही, अशी कुठलीही काळजी या महाराष्ट्र शासनाकडून घेतली जात नाही किंवा या नगर परिषदेमध्ये असणारे जे प्रशासन आहे त्यांच्याकडून या ठिकाणी जे फडं बसवले जातात त्या फडामध्ये विसंगती आहे. कोणी किती जागा घ्यावी त्याला मर्यादा नाही. फक्त शक्तीचा वापर करून जेवढं रेटून घेता येईल तेवढी जागा तो स्वतः घेतो. एखादा साधारण फडकरी जर असेल तर त्याला त्याच्या नित्याच्या बसण्या उठण्यापुरती सुद्धा जागा त्याला राहत नाही. अशा स्वरूपाची विसंगती या नाथषष्ठीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. याच्यावर योग्य असा तोडगा जर शासनानं काढला, वारकऱ्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन शिस्तबद्ध स्वरूपाची वारी पार पाडण्याचं जर ठरवलं तर निश्चितच या वारीचा आनंद पुन्हा वाढल्याशिवाय आणि दुगुणित झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं या ठिकाणी 27 वर्षापासून निवडुंगा अभंगधाम आश्रम, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणून आम्ही येतो आणि आहे त्या परिस्थितीमध्ये प्रसंगाला सामोरे जाऊन हा दिंडी सोहळा पार पडून आम्ही आमच्या घरी जातो. एवढं या ठिकाणी या विषयाचं माझं मत आहे. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. दादा, आपण वेळ दिली. मला वाटतं आता लगेच नेमके प्रदक्षिणा करून थकून वारकरी आलेले आहेत नाही का?
हो.
आणि इसावा घेतायत, लागलेच कीर्तन चालू होईल नंतर.
हो.
बघा केवढी आमच्या संप्रदायामध्ये शिस्त आहे, तरी पण जशी एखादी सून आणि आपल्या माहेरी जाते, माहेरी तिला आनंद मिळाला पाहिजे हो, पाहिजे, पण तो आनंद इथं मिळत नाही असं वारकऱ्याचं मनोगत आहे आणि तुम्ही सुद्धा बघत आहात. आणि म्हणून ही दक्षता शासनापर्यंत हा संदेश पोहोचेल अशी आमच्या वारकऱ्याची विनंती आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
आपण पैठणला आहोत आणि महाराज बघा प्रदक्षिणा करून आले होते, आराम करत होते, पण त्यांना उठवलं आपण. असो, महाराज, किती दिवसाचा प्रवास झाला आपला?
हा महाराज, आमचा 7 दिवसाचा प्रवास. सातव्या दिवशी इथं मुक्कामाला होतो आम्ही.
हा, बरोबर.
आणि मग आजचा 8वा दिवस आहे आमचा. पंचमीला संध्याकाळी पोहोचलो 5 वाजता. आज षष्टीचा आजचा आपला हा 8वा दिवस आहे. आणि अतिशय यावर्षी उन्हाळा खूप कडक आहे आणि त्या उन्हाळ्यामध्ये अनेक त्रास. इथं आल्यानंतर पाणी स्वच्छ पाहिजे प्यायला. जसं की आल्यानंतर लाईटची सुविधा पण मध्ये मध्ये येते जाते. त्याच्यानंतर स्नानासाठी जे गंगेचं आपलं गोदावरीचं जे पाणी आहे, तर भरपूर प्रमाणामध्ये स्वच्छ असलं पाहिजे, सोडलं पाहिजे पाणी. आणि दुसरा जो विषय आहे तर आतमध्ये गोदावरीमध्ये जे आउटलेटचं हे जे पाणी जात आहे तर त्याची व्यवस्था शासनाने पर्यायी मार्ग काहीतरी करावा. आणि दुसरी गोष्ट, संडास बाथरूम याची पण व्यवस्था केली पाहिजे वारकऱ्यांचे. याचे मोठे हॉल होतात, माता भगिनींना मोठा त्रास होतो याचा. तर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन शौचालयाची उपलब्धता करून द्यावी आणि गरमीपासून बचाव व्हावा याच्यासाठी जागजागी पाण्याची सुविधा शासनाने करावी अशी मागणी शासनातर्फे मी या ठिकाणी करतो.
तुम्ही आपल्याला वेळेतली वेळ दिल्याबद्दल आणि आपलं मनोगत व्यक्त या ठिकाणी केलं, आपला संदेश सगळीकडे जाऊन याच्यावर काही विचार केला जाईल. दादा, तुमचं बरोबर आहे. हे एक आपली आणि दक्षिण काशी म्हटल्या जाते बघा.
हो हो.
आणि एवढं पवित्र आहे, पण आम्ही बाहेर बघितलं खूपच आता घाण पाणी झालेलं आहे आणि आंघोळीसाठी तळ्यावर जावं लागतं बघा. म्हातारे किंवा लहान लेकरं पण सुद्धा त्यांच्यासोबत असतात.
वयोवृद्ध लोक.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण या गोदामाईच्या तटामध्ये बघा कुशीमध्ये आहोत पैठण क्षेत्रावर.
हो.
आणि खूप वयोवृद्ध फेट्यावाले सुद्धा टाळकरी कधी बघायला मिळत नाहीत, पण नेमकंच आता बाबाचं कीर्तन झालेलं आहे आणि आपण बाबाशी दोन शब्द विचार विमर्श करणार आहोत. बाबा, कीर्तन आता संपलेलं आहे.
हो.
किती वर्षापासून तुम्ही वारी करता आणि वारीमध्ये काय अनुभव वाटतात?
बाबा, वारीमध्ये मी 20-25 वर्षापासून वारी करतो. ज्ञानोबाराच्या सोहळ्यामध्ये मी 75 दिंडीमध्ये असतो. माझं नाव वैजनाथ महाराज, खातगाव गंगाखेड. आणि बीपी नाही, शुगर नाही. बाबाच्या पैठण ही दिंडीला इथे येतो 2 वर्षापासून आणि राठोड बाबा हे ह्या दिंडी चालक मालक आहेत आणि मला 2 वर्षापासून निमंत्रित केलं म्हणून मी कीर्तनासाठी आलतो. पताचक भार वैष्णव नाचती, रामकृष्ण गाती नामावली, शालिवाहन शके 1511, विजय संवत्सरा फाल्गुन मास, उत्तम हे षष्ठी दिवस रविवार, प्रयाण साचार दोन प्रहरी, निळामणे आयशा नामाच्या गजरी, समाधी गोजिरी प्रतिष्ठानी, ह्या अभंगावर आम्ही नाथाचा गुलाल उधळला. रामकृष्ण हरी. आणखी दिंडीला काय सुद्धा असाल दुसरे बोला बाबा.
रामकृष्ण हरी. दादा, बाबा बोलून गेले आता, तर वारकरी फार हे असतात बघा, मऊ मेना होनी आम्ही विष्णू दास आणि भेदूया वज्रास समय काळी. पण त्यांची किती जरी घाण झाली, किती जरी व्यवस्था केली तर ते बोलून दाखवत नाहीत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पण वारीत चालता?
ह्या आमच्या वारकऱ्याला सर्व स्वच्छता इथं पाहिजे, पाणी पाहिजे व सर्व हे आम्हाला पाणी मिळत नाही व आमच्या वारकऱ्याला काही सोय मिळत नाही. हे सर्व या पालिकेनं सर्व स्वच्छता करा इथं.
रामकृष्ण. बाबा, तुम्ही किती वर्षापासून दिंडी चालवता? तुमची वय खूप वाढते.
बरेच एक 50 वर्ष झाले.
बर बर. आणि सगळ्याला घेऊन चालता?
हो हो.
बाबा, घरामध्ये जर दोन मुलं असले तर व्यवस्थित चालत नाही तर, आणि एवढे मोठे वयोवृद्ध वारकरी, आता बरेचसे वयोवृद्ध वाढतात, व्यवस्थित चालतात का तुमच्या सोबत बाबा?
अहो, नाथ महाराज चालवतात, जे करणार.
अरे वा.
वा वा, टाळी वाजवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
शांती.